नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल सम्राट सर स्वागत करतो. जसं की तुम्ही पाठीमाग पाहू शकता, आपण बेड काढून रान तयार केलेले आहे. आपल्या साधारणपणे अर्धा एकरपर्यंत तरकारी लावायची. मग तरकारीमध्ये आपल्या मिरची हे सॉरी भेंडी असेल, कारले असेल, दोडके असेल, काकडे असेल, ढेमशी असेल, असं आपण चार पाच पिके एकत्र करून लावणार आहेत. तर मग आपला ड्रीप हातराचं काम चालू आहे, ते पाहू शकता पाठीमागं आपल्याला आपलं जुनं ड्रीप आहे, जे आपण एक दोन चार दिवसापूर्वी व्हिडिओ केला आपण पोस्ट, त्यामध्ये एस सी एलची म्हणजे हायड्रोग्राफिक स्टेटमेंट करून वापरले, एकदम नव्यासारखं ड्रीप झाले, ते हातराचं काम चालू आहे. बघा लेबर तुम्ही पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बेड काढल्यानंतर बेडवर खत भरण्यासाठी बेसल डोस करायचा आपल्याला, तर ते एक ते एक चाललंय आपल्याला. तर चला तर पाहूया मग आपण बेसल डोसमध्ये काय काय वापरले ते. चला तर मग पाहूया. जसं की तुम्ही पाहू शकता आपलं खत पूर्णपणे कालवायचं काम चालू आहे व्यवस्थितरित्या आपण सगळं. त्यामध्ये आपण काय केलं, वीस वीस झिरो तेरा चौदा पस्तीस चौदा हे जे किसानचं पोटॅश म्हणून येतं आणि एक सिंगल सुपर फॉस्फेट महावीरचं झिंकेट म्हणून येतं ते, आणि सोबत आपल्याला त्यामध्ये सल्फर टाकले आपण, स्पेशल झिंक पण टाकले आणि फुलग्रीप पण टाकले, त्यामध्ये बरेच मायक्रोन्युट्रिएंट आहेत. असं आपण एक चार पाच प्रकारचं खत मिसळून आपण बेसल डोसमध्ये भरणार आहेत, जेणेकरून आपल्या पिकाचा वाढ विकास चांगला होईल, आपल्याला रिझल्ट चांगला येईल. झाडाची मुळी जमवण्यासाठी फॉस्फरस जास्त मुळीसाठी काम करतं, पोटॅश जे आहे ते फळ फुगवण्यासाठी काम करणे आपल्याला. बाकीचं एन पी के येतं आपल्याला, वीस झिरो तेरा झालं, चौदा पस्तीस चौदा झालं, त्यात पण सल्फर येतं आपल्याला, स्पेशल सल्फर पण वापरले आपण. आज सगळा बेसल डोस आपण एकत्रित बनवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता आपण सगळा ढीग घालून व्यवस्थितरित्या काढून घेतलेलं आहे. हे काही मल्चिंग आलेलं आपण, आणि बाकी आपली ठिबक हातरायचं काम चालू आहे पूर्ण पण तिकडं, बरोबर आहे. तर तुम्हाला जे काय पिकं लागवड करायचं नक्की तुम्ही हा डोस स्पेशल डोस वापर, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट जाईल. बाकी तुम्हाला काय समस्या आल्या काय माहिती आहे नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.